दोन सराईत सोनसाखळी चोरट्यांना बेड्या, 11 गुन्ह्यांची उकल, 10 लाखांचा मुद्देमाल जप्त. दोन सराईत सोनसाखळी चोरट्यांना बेड्या ठोकण्यात चितळसर मानपाडा पोलिसांना यश मिळाले आहे. आशिष कल्याण सिंग व अमित कुमार राकेश सिंग अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. या चोरट्यांकडून पोलिसांनी 11 गुन्ह्यांची उकल केली असून त्यांच्याकडून 8,54,000 रुपये किमतीचे 122 ग्रॅम सोन्याचे दागिने व दोन मोटारसायकल असा एकूण 10,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. 30 जून रोजी चितळसर मानपाडा पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचा गुन्हा दाखल करणार होत्या. या प्रकरणी पोलिसांनी CCTVच्या माध्यमातून तपास करून आशिष सिंग आणि अमित सिंग यांना अटक केली आहे. त्यांचा एक साथीदार रोहित उर्फ विशाल हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे.
चितळसरच्या हद्दीमध्ये आणि ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये महिलांचे सोन्याचे दागिने, चेन असेल, मंगळसूत्र असेल, असे जबरीनं चोरून नेण्याचे काही गुन्हे दाखल होते. त्या अनुषंगानं चितळसर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक PSI Sangle आणि त्यांची टीम यांनी त्यांच्याकडे मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे, त्याचबरोबर इतर तांत्रिक विश्लेषण करून या गुन्ह्यामधील संशयित आरोपी आशिष सिंग आणि अमित सिंग याला अटक केली आहे. त्या अटकेमध्ये पोलीस स्टेशन चितळसर, कापूरबावडी, कासारवडवली, नौपाडा, खडकपाडा, त्याचबरोबर मुंबईतील गोरेगाव पोलीस स्टेशन असे एकूण 11 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्या अनुषंगानं जवळपास आत्तापर्यंत 10,14,000चा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि एक जो पाहिजे आरोपी आहे रोहित उर्फ विशाल यास देखील आम्ही अटक करण्याचे प्रयत्न करत आहोत. अटक आरोपी हे मूळचे राहणारे उत्तर प्रदेश आग्रा येथील आहेत आणि या ठिकाणी त्यांचे काही नातेवाईक वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सावरकर नगर येथे राहण्यास आहेत. त्या ठिकाणी ते 2 ते 3 महिन्यासाठी येतात आणि मोटरसायकलवर फिरून दोन्ही आरोपी महिलांचे जे सोन्याचे दागिने आहेत ते जबरीने चोरून नेण्याचे प्रयत्न, चोरून नेण्याचे गुन्हे करतात. सध्या ठाणे पोलीस आयुक्तालयामधील एकूण 11 गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि चितळसर पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये इतर गुन्ह्यांची उकल झालेली आहे आणि त्या अनुषंगाने पुढील तपास आम्ही करत आहोत. घोडबंदर रोड असेल किंवा ठाणे जिल्ह्यामधीलच असतील, जिथे जिथे आम्हाला आरोपीच्या किंवा संशयित आरोपींचे जे फुटेज प्राप्त करणं होतं त्या अनुषंगाने आम्ही बरेच फुटेज पडताळणी केलेली. नागरिकांना या निमित्ताने आवाहन करण्यात येते की अशा प्रकारचे कुठे जर गुन्हे होत असतील, सोन्याचे दागिने जबरीने चोरून नेणे किंवा चोरी करणे, तर त्या अनुषंगाने नागरिकांनी देखील सतर्क राहणे गरजेचे आहे. त्याचबरोबर अशा संशयित आरोपींची किंवा संशयितांची जर काही माहिती असेल तर नजीकच्या पोलीस स्टेशनला कळवणं गरजेचं आहे.